बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
रविवारी पेठवडगावमध्ये रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी झाली. शहराच्या विविध ठिकाणी रामनवमीनिमित्त आरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्रीराम चौक इथं राम जन्मकाळ आणि आरती होऊन रक्तदान शिबिर राबवण्यात आले. तसेच रामनगर पेठवडगाव इथं दुपारी तर श्रीराम चौक इथं सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दोन्ही ठिकाणच्या महाप्रसादाचा हजारो रामभक्तांनी आस्वाद घेतला. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने, वडगावच्या माजी नगराध्यक्ष विद्याताई पोळ, नगराध्यक्ष मोहनलाल माळी, पेठवडगावमधील माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मंगळवारी सायंकाळी 5 वाजता शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. लाईव्ह मराठी न्यूजसाठी पेठवडगावहून सुमेध कांबळे आणि सुशांत खिलारे.